तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल की प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या चुलत सासूबाई वगैरे सगळ्या दिसतात, फक्त माझ्या सासूबाई नाही दिसत. तर हे होतं कारण की माझ्या सासूबाई व्हिडिओमध्ये का नाही दिसत आहे. अरे ताई, माझा हप्ता पाहिजे मला.
तुला किती 200?
मला पण. This is my हप्ता. तू आज चान्स घालवला. मी तुला म्हणत होते आपण गाडी करू, आपण जेजुरीला जाऊ. तू आज हा चान्स घालवला.
नाही, पण सकाळी जाऊ शकतो एवढं. आपण गाड्या घेऊन जायच्या.
नाही नाही, उद्या पूजा आहे ना.
उद्या सकाळी मॉर्निंगला 5 वाजता जायचं, 12 12च्या ते पूजेला काय?
वा, नाही होत.
नाही होते, खूप दगदग होते, तुला नाही कळत आहे.
नाही नाही, मी काय होतो, तुम्ही शनिवारपर्यंत आहे, पूजेला जाऊन नंतर जाऊ शकतो.
मस्त पैकी वहिनी एक मिनी बस केली असते हो.
आता एका धीराला बायको आली आहे, सो तुला तुला स्पेस देतोय आम्ही तुझा, बरोबर की नाही? तुला स्पेस दिलाय
बरोबर.
बायको नव्हती तेव्हा तरी कुठे स्पेस दिला तेव्हा?
आम्ही. हा?
बायको आली तेव्हा स्पेस दिला.
तू सापडलाच नाही आम्हाला कधी फोटो काढायला.
हा, तेच तेच म्हणून बायको नव्हतं तेव्हा तरी कुठे तो तर लग्नापासून तर नव्हता.
आता पार्टी बदलली आहे का रे? पार्टी बदलली. हा
तो आपल्या पहिल्या पिकनिकला कुठं होता तो?
कोण?
माहिती आहे का, आठवते तुम्हाला आपली पहिली पिकनिक कुठे गेली होती?
औरंगाबाद.
बेबी,
तेव्हा तो छोटा होता.
कोण मी?
हा, आता तो मोठा झालाय.
तेव्हा एक फोटो आमचा आहे, माहिती आहे का तुला?
मी गेली कामात.
संभाजीनगरला कधी ट्रिप केली तुमची?
आठवतं ना एक फोटो आपला गेस्ट हाऊसवरचा?
केली होती, केली होती आम्ही लग्न झालं तर. हो, आहे आहे आहे.
नाही, मग मी नव्हतो मग.
आम्ही पिकनिक केली होती तेव्हा हा लग्न झालेला दीर लाडका होता. आता लग्न झालंय, आता हा छोटा दीर लाडका आहे माझा.
काय चाललंय
त्याच्यामुळे पार्टी चेंज झाली आहे.
मला काय रील बरोबर युट्यूब बनवलं आता.
अजून एक दीर मिसिंग आहे, अमित मिसिंग आहे ना आपला.
हा, मीच मिस आहे.
अमित राहिलाय फक्त.
आपला ओके आपला ते उतरते मला आज मला जाऊ
मग आता काही लोकांचं म्हणून गाडी थांबव, गाडी थांबव मयूर, उतर उतर, याला गाडी थांबव.
याला उतरवा बरं.
मला काय म्हणायचं मयूर, असा इथून जाशील मधून, रस्त्याने जाऊ नको.
मला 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 ते कुठं पण जाईल
नाही नाही, पण रस्त्याने जाऊ नको, असं मधून जा, लवकर पोहोचशील. अर्धी लोक पुढच्या गाडीमध्ये आहेत आणि अर्धी लोक आमच्या गाडीमध्ये आहेत.
उतरू का गाडी?
काकडीचं शेत भेटले आम्हाला येताना.
अगं तुझे एवढा मोठा
काकडीच्या शेतावरती डाका टाकायचं. कोणाचं आहे? कुठ्यांचं आहे का?
हे समोरच्यांचं आहे.
ओळखीचे आहेत का आपल्या?
अरे तिकडून गाडी लावला कोणाला दिसणार?
कुठ्यांचीच ते वाटतं.
हा.
हा.
असं समजा ते गाडीला काहीतरी झालंय.
कुठे? ते दोघं.
जी मी ट्रेनिंग दिली आहे कसं चोरायचं त्या पद्धतीने चोरायचं. ट्रेनिंग वाया जाऊन द्यायची नाही. काकड्या घरी आल्या पाहिजेत आणि आपण पकडले पण नाही गेलं पाहिजे. एक गुलाबाची पण झाडं तिथे,
हा.
हा, छोटस.
पण नको, गुलाबाचं काही काम नाही आपल्याकडे. तुला काही काम आहे का गुलाबाच्या फुलाचं घ्यायला?
नाही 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 नाही.
हा बघ बघ, काही काम असेल तर सांग मला, घेऊ आपण.
झालं आमचं काम झालं, तू बघ आता.
हा, तुझ्यासाठी आम्ही ती पण चोरी करू. काय ग?
करू ना मग.
हा? गुलाबाच्या फुलांची पण चोरी करू आम्ही. इथे पपईची लावगड चालली आहे. हे आहे माझ्या आत्या सासूंचं शेत, जिथे आता पपईची लावगड चालली आहे. ही आहे कविता, त्यांची सून. <laughs> आणि ही आहे गाजऱ्यांची वेडी लोक, जी एवढ्या उन्हाची पोहायला चालली, ते पण पोहण्यासाठी चाललेले आहेत सगळे. हा, इथे पहिले कलिंगडाची बाग होती, आता काय पपई लावतात. चला चला, पटपट चला, पटपट चला. शेतापाशी झाड आहे ना एखादं?
प्रिया, तुला तो स्कार्फ चांगला नाही दिसत, इकडे दे माझ्याकडे. श्लोक वापस का परत का आलास?
स्लाइड करून जायचे त्याला.
तू काय देतात असं बोले का?
अरे किती एवढं आहे का चेस्ट एवढं आहे का हे पाणी? किती आहे?
रोहित बोलतो तिकडे पाय लागतोय. रोहित रोहित त्याला मारून आणे.
पाय किती
येतंय त्याला स्विमिंग श्लोकला.
रिया नाही बुडणार, तू स्विम कर, असं असं कर. ताई तुम्ही तिच्यापाशी नका पोहू.
रिया रिया इकडे कर, असं कर, असं कर, असं असं.
अगं रिया असं असं कर ना बाळा.
हा हा, कर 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 कर.
हा कर
हा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
कर, हात मार.
हाच तो व्हिडिओ जिथे आम्ही सगळेजण खूप घाबरलो होतो, कारण की शेततळ्यामध्ये पोहणं किती अवघड आहे आणि किती डेंजरस आहे हे आज मला पहिल्यांदा कळलं. आणि इथूनच मी ठरवलं इथून पुढे शेततळ्यामध्ये कधीच पोहायला यायचं नाही, कारण की आज जे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं त्यातून जर काही वेगळं झालं असतं तर आम्हाला ते खूप महागात पडलं असतं. कारण मला पहिल्यापासून वॉटर फोबिया आहे, मला पाण्याची खूप भीती वाटते, म्हणून मी पाण्यात कधीच जात नाही. पण जेव्हा आज मी माझ्या मुलीला आणि माझ्या नंदेला जेव्हा डोळ्यासमोर पाहिलं पाण्यामध्ये जाताना, खरंच मी खूप घाबरली होती. आम्ही सगळेच खूप घाबरलो होतो. आमची ही थोडीशी मजा आज आम्हाला खूप महागात पडली असती. आणि मी खरं सांगते, तुम्हीही स्विम करायला जात असाल तर खूप काळजी घ्या.
आणि तिला बांधले आणि साई तिथं बसला आणि गेला गप्प.
हा तेवढा आहे. हा.
जो तो आपला स्वतः जीव वाचवेल, दुसऱ्याचा कोण वाचवत. तिकडे वडा अजून बाई ताई चार तीन तीन.
ज्यांना नाही पोरांना स्विमिंगला आणले आणि ज्यांच्या भरोश्यावर स्विमिंगला आणले तेच बुडाले.
हा मेन ब्लॉग. ए थांब, मेन ब्लॉग मेन ब्लॉग. पडवळांवर ब्लॉग झाले.
हे सगळे पोहणारे, बिन पोहणारे.
आम्हाला येते पण आम्हाला टॅनिंग करायचं नाही चेहरा.
टकलूक खाली येते आम्हाला, येते आम्हाला.
तुम्हाला घेऊन जाईल मी.
हे सगळे बिन पोहणारे.
प्रेक्षक पडवळ कालच मुंबईला गेले होते, आज परत यायला लागलं असतं गावाला सगळ्यांना.
आ
आम्हाला मामाच्या गावाला जायचं आमच्या.
आ
अजून उद्याची पूजा करायची, उद्याची पूजा करायची.
ताई पण मला काय म्हणायचंय, एवढं तुमच्या भरोसे आम्ही पोरांना आणलं आणि खुशाल तुम्ही म्हणता.
अजून पकडून आणतो.
बीचवर इकडे कॉन्फिडेंटली आतमध्ये गेली कशी? पोहायला येत नाही. अगं जायचं कसं, यायचं पण असतं परत.
नाही, त्यांच्या स्विमिंग पूल मध्ये जायला शिकवलं, यायला नाही शिकवलं.
ताईंनी पहिलीच गटांगळी तिथं मारली होती. पहिल्या स्टार्टिंगला टर्न मारल्या मारल्या, टर्न मारल्या मारल्या पहिली गटांगळी खाल्ली तिथे.
बघितलं. अरे गौरी राहिली दादा.
गौरी जा ना बाबा. ए श्लोकला आण वर चल, आम्ही येतो.
स्विमिंग करून झाल्यानंतर सगळ्यांना खूप अशी भूक लागली होती, तर तिथे शेतातील ताजी कलिंगड आणली होती आणि मस्त कलिंगड पार्टी मुलांची चालली होती.
हो, आपण कॉफी प्यायला चाललोय, कोल्ड कॉफी, don't वरी. हां, गॉड प्रॉमिस. स्विमिंग करून झालंय, स्विमिंग करून झालंय. हे पाय यांचे कसे काळे पडले, ते सगळे टॅन झालेत ना, कसे झालेत ते सगळे स्विमिंगने. सगळेजण निघालेत. कोणाच्या घरी चाललो आपण?
मामाच्या घरी. आमच्या मामाच्या घरी.
कोणाच्या मामाच्या घरी?
आमच्या मामाच्या घरी.
योगेश मामाच्या मामाच्या घरी ना? कोणाच्या घरी चाललाय बाबा तू? तुझ्या मम्माच्या मामाच्या घरी चाललाय ना?
मम्मीच्या, मामीच्या, मावशीच्या, सगळ्यांच्या मामाच्या घरी.
हा, अच्छा, माझ्या नाही रे, मम्मीच्या आणि मामाच्या मामाच्या घरी चाललोय आम्ही. आम्ही चाललोय योगेश यांच्या मामाच्या घरी, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या माहेरी. तर त्यांचं घर आहे ओतूरला. ते चला जाऊया त्यात माझ्या सासूबाईंच्या माहेरी.
आमच्या आजोळी.
हां,
तर आजचा हा दिवस सकाळी झालं देवीचं चोळी पातळ, दुपारी गेलो स्विमिंगला आणि संध्याकाळी योगेश यांच्या मामाच्या घरी. पण खरं सांगते, दुपारी जे पाण्यामध्ये आम्हाला लेसन मिळाला आहे तो माझ्या आयुष्यभर लक्षात राहणारा आहे, तो मी कधीच विसरणार नाही. हे आहे महालक्ष्मी साडी सेंटर, जे योगेश यांच्या मावशीच्या मुलीचं आहे, म्हणजे वृषाली घोलपचं आहे.
चांगलं चांगलं ब्लूवर आले चांगलं. नको नको, असे चांगलं. नाही, गावी असं.
ही आहे योगेश यांच्या मावशींची मुलगी, म्हणजे माझ्या मावस सासूंची मुलगी.
तिथे पडतो.
आणि तिचं हे शॉप आहे ओतूरमध्ये, हे शॉप आहे. शॉपचं नाव आहे हां.
महालक्ष्मी साडी.
आणि छान छान साड्या मिळतात. तुम्ही जर जुन्नरमध्ये राहत असाल, आळेफाट्यामध्ये जवळ आसपास राहत असाल तर एकदा विजिट नक्की करा. मी थोडं कलेक्शन पण दाखवते की तिच्याकडे कशा साड्या आहेत तर. ठीक आहे, चल ही साडी कितीची ते मला सांग.
हे बघ, ही साडी कॉटन मध्ये आहे, कॉटन ब्रॉकेट मध्ये आहे.
हां,
1650 ला आपल्याला ती साडी पडेल.
अच्छा, आणि डिस्काउंट?
डिस्काउंट वेगळा, शॉपमध्ये आल्याच्या नंतर डिस्काउंट होईल.
ठीक आहे.
हे कॉपर मध्ये येतं, चंदेरी मध्ये येतं. ही 1750 ला पडेल.
अच्छा, ठीक आहे, ओके.
ब्रॉकेटचा ब्लाऊज येतं.
आणि ही वाली
ह्या सॉफ्ट सिल्क मध्ये पैठणी आहे ते.
सेमी पैठणी आहे का ही?
हा, सेमी पैठणी येते.
अच्छा
पल्लू पण पूर्ण भरलेला येतो यामध्ये आणि ब्लाऊज पण पूर्ण ब्रॉकेटचा येतो.
अच्छा
ह्या पडतात तुम्हाला 2150 ला विथ डिस्काउंट.
अच्छा अच्छा.
ताई ही कितीला आहे ग?
500.
छान आहे पण.
रेणू, हे छान आहे ना? हे पण कॉपरमध्ये
कलर पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण छान.
हां.
हे पण कॉपरमध्ये ही जाईल तुम्हाला 1850ला.
अच्छा, ठीक आहे. इथे आम्ही देण्या घेण्याच्या प्लस ताईंना घरी घालण्यासाठी साडीज पाहत होतो. आणि शॉपिंग हा आपल्या बायकांचा वीकनेस आहे हे तर तुम्हाला माहिती आहे. आपण दुकानात गेलो आणि आपण काही घेतलं नाही असं होत नाही.
गप्प बस, तिने 600 केले, तू 600 कर, नाटके नको करू. नाही मग 100 रुपये दाजींना करायचं आम्हाला, बरोबर आहे का नाही?
हा, 100 रुपये. नाही नाही, बोलत दाजींना सांगते ताडीला 100 रुपये मारा.
हा चालेल. नाही मग 600च करायला सांग.
बोलत दाजींना सांगते ताडीला.
ही मी साडी घेतली आहे माझ्या आईसाठी.
काय करते?
जाणार.
नाही नाही, 600च करणार आहे ती पण.
इथे एक बहीण दुसऱ्या बहिणीच्या दुकानात येऊन बार्गेनिंग करत होती आणि भांडत होती, म्हणजे त्यांची मस्ती चालली होती.
500 केले. नाटकं नको करू.
परी आणि तुझी गुड्डी मावशी.
600 100 रुपये उधारच राहणार आहे.
आम्ही आलोय मामाच्या घरी, ताईंच्या यांच्या मामाच्या घरी, पण इथे पण लाईट नाहीये.
कुठे उठते आता?
मामींची पूजा चालली आहे का संध्याकाळची? हा, तर हे आहे यांच्या मामाचं घर. लाईट गेली होती, लाईट आली आहे फायनली.
नुसतंच खातोय आपण येड्यावानी.
हा,
खा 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 खा.
नुसतंच खायचं असेल तिथे.
त्या आहेत मामी आणि त्या आम्ही खातोय कोथिंबीरीच्या वड्या आणि थंडच खाता येतात.
हा, थंड खा.
कधीतरी काहीतरी आई तर खायला मिळालं.
चांगलं झालं पण.
मस्त तिखट आहे ना.
तिखट झाल्या, तिखट झाल्या.
असलं माझ्या नंदांना मारलं पाहिजे ना काहीतरी आहे ते 2 दिवस झाला
नंदेला.
वड्या वड्या वड्या
आयतं.
नंदेला, नंदेला, मला नाही.
वड्या वड्या माझ्याकडनं एवढ्या चांगल्या होत नाहीत म्हणून म्हणते.
अच्छा,
कळलं का? माझ्याकडनं चांगलं नाही होत.
माझ्या नंदेला वड्या बनवता येत नाही, स्वयंपाक येत नाही.
अहो, माझ्या
हे जे घर आहे ना, याला त्या काळचं कौलारू घर आहे ना जुनं, त्या काळचं डबल मजला आहे ह्या घरामध्ये.
दोन छोट्या छोट्या होत्या, एवढ्या एवढ्याच होत्या.
1995 सालचं घर आहे आणि वरती डबल मजला आहे. वरती पण एक ते वापरता ना तुम्ही?
तीन आहे, तीन. हो हो, तीन आहे, अजून एक वरती आहे.
3 मजली आहे का? 3 मजली घर आहे. आणि हे आता आम्ही रात्रीचे आलोय, दिवसा आलो असतो दाखवलं असतं, वरती गेलो असतो आपण ना.
हा, गेले असते वरती.
शिडीने जावं लागतं, पायऱ्या तोडल्या.
ह्या आहेत योगेशांच्या मावशी, ज्या ओतूरमध्ये राहतात.
तू तरी जा, दादा टी शर्ट काढला, चप्पल नाही काढली, चालणार ना डायरेक्ट चप्पल.
मावशींनी आईस्क्रीम आणली आहे सगळ्या मुलांना खायला.
मोठ्या मामींना तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आणि ह्या आहेत छोट्या मामी ज्या हळदी कुंकू लावत आहेत.
रिनोव्हेट करायची गरज आहे. पुढचं पण आहे.
आता ते तर काय पडायचं नाही.
मम्मी बस ना आता, काय आता एवढे मोठे मोठे झाले आम्ही. नको नको नको, आपण असं असं करूया.
कसं आहे ना, कसं आहे म्हातारी पुस्तक पाय पडून घेतो माहिती का?
आपण असं असं करूया, असं करूया.
नाही नाही, तसं करूया, तसं करूया ना, असं चला.
पाया पाया नाही ना आता, बस ना बाबा.
तर हे आहे योगेश यांच्या मामाचं घर. ह्या आहेत त्यांच्या मावशी, ह्या मोठ्या मामी, ह्या छोट्या मामी आणि ह्या नंदा. ह्या काही ह्यांची ओळख दुसरे कामाचं नाहीये. तर मला एक प्रश्न नेहमी विचारला जातो. आता पण मला एक कमेंट होती, ती कमेंट मी खाली टॅग करते. मी नाव विसरले की कुणी दिली होती ती कमेंट. मला विचारलं होतं 2-3 व्हिडिओच्या, याच्या आधीचे 2-3 व्हिडिओ टाकले त्याच्यामध्ये मला विचारलं होतं की ह्यात तुझ्या सासूबाई कोणत्या आहेत. तर माझ्या सासूबाई नाही आहेत, त्या देवाघरी गेलेल्या आहेत. तर कधी गेल्यात हे ताई तुम्हाला सांगतील, कारण की त्या माझ्या लग्नाच्या आधीच एक्सपायर झाल्या आहेत. मी त्यांना पाहिलेलं नाहीये, मी फक्त फोटोमध्येच त्यांना पाहिलेलं आहे. तर ताई आणि मावशी,
7, 7, 2007, 7, 7, 7ला
6, 7 का 6?
7ला 8 हा येत झालं तेव्हा.
हां.
2007ला मम्मी वारली, 2008ला माझं लग्न झालं.
लग्न झालं.
एका वर्षात माझं लग्न केलंय.
हा, कारण 2007ला यश झालं ना, तेव्हाच गेल्या त्या.
2007ला मम्मी वारली. हा, 5 एप्रिल 2007.
7.
हा, त्यावेळेसच गेल्या त्या 2007ला.
आमची कोणाचेही लग्न नव्हते झाले.
5, हा.
हां, ताईंचं यांचं कोणाचंच लग्न नव्हतं झालं.
कोणाची?
मी 20 वर्षाची होती. दादा माझ्यापेक्षा 1 वर्षाने मोठा, म्हणजे तो 21 वर्षाचा होता.
हां.
आणि आम्ही नुकतेच,
आणि 20व्या वर्षी आमच्या ताईंचं लग्न झालं होतं.
हा, आणि काय ते ह्या लोक काय लहानच होते आमच्यापेक्षा, ह्या 2-2 3-3 वर्षांनी लहान आहेत.
मी 16 वर्षाची, ती 17 वर्षाची.
हां, तर ह्यांचं लग्न 1 वर्षाने लगेच झालं. त्यांचं किती ताई, तुमचं कधी झालं लगेच?
2011ला.
2011ला ह्यांचं झालं आणि ह्यांचं लग्न मी आल्यानंतर झालं. ह्यांनी मला खूप त्रास दिलाय.
बघितलं म्हणून किती बारीक झाले.
तर आता तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल की प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या चुलत सासूबाई वगैरे सगळ्या दिसतात, फक्त माझ्या सासूबाई नाही दिसत. तर हे होतं कारण की माझ्या सासूबाई व्हिडिओमध्ये का नाही दिसत आहे. ठीक आहे मावशी, तुम्हाला काही सांगायचं आहे?
<laughs>
नाही, तुमच्या बहिणीबद्दल तुम्हाला काही सांगायचं आहे का?
बहिणीबद्दल काय, माझी बहीण छान चांगलीच होती, सगळ्यांना सांभाळून घेणारी होती.
लई म्हणजे लई चांगली ग बाई.
हा.
हा, सगळ्यांची अक्काच होती ती.
हा, सगळ्यांचीच अक्का होती ती.
हा, त्यांना अक्का म्हणायचे त्यांच्या
हा, सगळ्यांची अक्काच
कुठे गेलं तरी सगळे
घरामध्ये.
होती.
एकत्र आम्ही जायचो, एकत्र
हा.
आणि
मामाच्या घरी कायम यायचो. मामाच्या घरी आम्ही कायम एकत्र असायचो सगळे.
आम्ही लहानपणी म्हणजे आमची मे महिन्याची सुट्टी असायची, त्या मे महिन्याच्या सुट्टीत 1-1.5 महिना आम्ही सगळे गावीच असायचो.
आम्हाला आता हा, गावालाच असायचो.
त्यातले 15 दिवस अर्धा दिवस म्हणजे सुट्टीतले अर्धे दिवस पप्पांच्या घरी आणि अर्धे दिवस आम्ही इकडे.
मामाच्या घरी.
सेम माझ्या सगळ्या मावश्या म्हणजे या 4 बहिणींची सगळ्यांची मुलं आणि यांचं एकत्र कुटुंब होतं.
हा, सगळ्यांसाठी ती सगळं करायची.
तेव्हा माझे मोठे आजी आजोबा पण इथेच राहायचे आणि हेच जागा हेच घर. आम्ही अशी 25-30 फक्त मुलं घरात होतो आणि मोठी माणसं वेगळीच, आजी पणजी आत्या आजी आणि खूप खूप
हा.
खूप माणसं,
खूप लोक असायची.
पंजोबा, पंजोबा.
पंजोबा
पंजोबा पण
आणि
पण होते.
असायचे.
पंजोबा होते.
सांगितलं 3 मजली, त्या टाइमला 3 मजली बांधलेलं घर आहे
3 मजली हे बांधलेलं घर आहे. त्याच्या आधी आमचं असं ते वाड्यासारखं होतं, बंगला होता, बंगल्यासारखं घर होतं छान कौलारू आणि खूप खोल्या पडव्या असायच्या.
रोहितकडे.
त्याच्यामध्ये कोणी ह्या मावशी बरोबर, कोणी त्या मावशी बरोबर, कोणी ह्या,
लहान लहान मुलांसाठी स्पेशल खोली होती झोपायला.
वेगळी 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 खोली होती.
सगळ्या बहिणी एका खोलीत, सगळ्या बहिणींची पोरं एका खोलीत.
आणि जसं मावशीने सांगितलं की त्यांच्या बहिणीला म्हणजे माझ्या सासूबाईंना अक्का म्हणायचे, तर कोइन्सिडन्स असा आहे की माझ्या घरी सुद्धा मला अक्काच म्हणतात सगळेजण आणि माझ्या घरी पण मी मोठीच आहे.
येस.
आणि माझ्या सासूबाई सासरी पण मोठ्या होत्या आणि माझ्या सासरी पण मी मोठी आहे आणि माहेरी पण मोठी आहे आणि माझ्या सासूबाई माहेरी पण मोठ्याच होत्या.
हा. हो.
मोठीच होती ती, सगळ्यांना सांभाळून घेत होती.
आमचा देवाने एक हात नेलाय, पण आम्हाला हा दुसरा हात खूप स्ट्रॉंग दिलाय.
स्ट्रॉंग दिले, येस. आम्हाला कधीच कमी बसून दिलेली नाहीये.
रडू नका मला. चला चला, बाय बाय.
नाही. हो हो, हे दाखवा, हे बघा बाबांचा खाऊ.
आणि आम्ही आमचा हप्ता वसूल करायला आलोय नेहमीप्रमाणे बाबांकडे.
हा, माझा हप्ता राहिला, ह्यांना राहू द्या. चला मामा, माझा हप्ता राहिलाय. काय? माझा हप्ता कुठे आहे? माझा हप्ता राहिलाय. माझा हप्ता पाहिजे मला. मला 100 पण चालतील, मला पण माझा हप्ता पाहिजे. मला 100 पण चालतील, पण माझा हप्ता पण पाहिजे मला.
10 रुपये पण चालतील.
आमच्या मामाकडे ही लेक अशी हक्काने पैसे मागून, मामा मुलांना दिले, मला पण
हा,
ओय शपथ.
द्या.
दिस इज माय हप्ता. चला घरी चला, सगळ्यांनी काम राहिलाय, चला.
हे आहे ओतूरमध्ये कॉफी आणि बरंच काही नावाचं कॅफे, जिथे मुलांची पिझ्झा पार्टी आज होणार होती.
हॅलो, तिला तुम्हाला दोघांना
ए, तिला त्यांना म्हणा प्लेट
प्लेट आहे ना, प्लेट.
जसं मुलांना प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला आज आम्ही पिझ्झा पार्टी देणार आहोत, तर ओतूरमध्ये कॉफी आणि बरंच काही नावाचं एक छानसं कॅफे आहे जिथे आम्ही नेहमी येतो. तर तिथेच त्यांना आज आम्ही परत घेऊन आलो आहे. आणि खरंच गावच्या ठिकाणी असं कॅफे असणं शक्यतो पाहायला मिळत नाही. आम्ही प्रत्येक वेळेस आलो, यांची टेस्ट पण खूप चांगली आहे. प्रत्येक वेळेस आलो की आम्ही इथेच येतो. आणि मुलांच्याही आता हे लक्षात राहिलं आहे की एकदा तरी इथे आल्यानंतर, गावाला सुट्टीला आल्यानंतर एकदा तरी ह्या कॅफेमध्ये आम्हाला यायचंच असतं.
आणि अजून मागवले, अजून येत आहे.
साई, कैसा है पिझ्झा?
अच्छा है.
हो, दिराचा बर्थडे आहे, सो त्याच्यासाठी आम्ही केक घ्यायला आलोय मॉन्जिनसमध्ये.
करू का त्याला फोन?
हा, इथं कॉल करून विचारा ना. तर हा केक आम्ही घेतला.
बाळा, दादा कुठे आहे? कोण बोलतंय? आणि क्षितिज कुठे आहे? तिथेच आहे का? हा. आई.
आशू,
आशू आशू.
ASHU.
हम्म.
हो, आणि एक कॉम्प्लिमेंटरी कॅन्डल पण द्या मला. आशू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ashu. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Ashu. Happy birthday to you.
मी थोडाच देते.
बाग.
Happy birthday.
ए घ्या, कोणाला जायचंय?
आणि इथे पुन्हा एकदा सुरू झाला आहे दमशराज गेम, कारण की रात्री सगळ्यांना खूप मजा आली होती म्हणून त्यांना परत तो गेम खेळायचा होता.
नाव सांगण्यासाठी कुठे गेलेत मूवीचं, किती लांब गेलेत नाव सांगण्यासाठी.
ए वाघ येईल तिकडून.
हिंदी हिंदी. चार शब्द आहे, एका शब्दामध्ये चार शब्द आहेत. हा,
दोन अक्षर.
शेवटचे दोन. मार मार. हा ठीक आहे.
तू कशाला बोलतो? येऊ तिथं.
जय श्रीराम.
शालीमार.
शालीमार. ओ हो ओ हो, तुमसे ना हो पाएगा, तुमसे ना हो पाएगा,
हम मार,
तुमसे ना हो पाएगा, तुमसे ना हो पाएगा.
हिंदी, मराठी, मराठी. पहिला एकच वाक्य, एकच शब्द, चार शब्द आहेत.
एक शब्द, एक शब्द, चार अक्षर.
हा, अक्षर.
चार अक्षर.
उडणं, पक्षी, पक्षी, कावळा, कावळा.
पुढे जा, रोहित.
जाय होय. आ जा जा.
रोहित मागे.
जा जा घरी.
संपला टायमिंग.
Tick tick 3, tick tick 4, tick tick
हा, जा जा घरी जा.
लय टायमिंग झालाय.
Tick tick 7, tick tick 8,
मार तिला एक ठेवून दे.
Tick tick 10.
बस बस, संपला संपला.
ह्या आहेत सोनाली ताई, ज्या पुण्यावरून माझ्यासोबत आल्या होत्या. त्यांनी मला 5-6 दिवस खूप मदत केली, कारण की घरामध्ये आमच्या ऑलरेडी 15 ते 20 माणसं होती आणि त्यात प्लस पाहुणे यायचे. सो मला असं वाटलं होतं की मला एकटीला हे सगळं हँडल होणार नाही आणि मला एन्जॉय करायलाही भेटणार नाही, म्हणून मला ताईंना सोबत घेऊन यावं लागलं आणि खरंच ताईंची मला खूप मदत झाली. सो thank you Sonali ताई, तुम्ही माझ्यासोबत आल्याबद्दल.
कोण काय माहिती काय ते मावशी झालं, मावशींना बाय बोला. रिया, श्लोक, मावशींना बाय बोलात.
सायू, बाय बोला, thank you बोला मावशीला. भूमी बाय कर.
Thank you मावशी, एवढं छान द्यायला.
तर असा होता आजचा हा दिवस, ज्या दिवसामध्ये मी शिकली की पाण्यामध्ये कधीही कुणीही मस्ती करू नये. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्यात. धन्यवाद.